New Maharashtra न्यूजमध्ये आज अंबालिका शुगर या ठिकाणी मी धरणे आंदोलन ठेवलेलं आहे. या धरणे आंदोलनाची भूमिका अशी राहिली की 392 गट नंबरमध्ये कचरे म्हणून इस्माने या ठिकाणी अतिक्रमण केलेलं आहे आणि ही जागा ग्रामपंचायतची असून मी ह्याच्या अगोदर पण वारंवार ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती असेल या ठिकाणी तक्रार केलेली होती, पण त्यांनी पक्की भिंत बांधून जमिनीवरती अतिक्रमण केलेलं आहे. आणि हे जे संबंधित लोक जे आलेले आहेत, हे जे लोक माझ्या बरोबरचे आहेत, माझ्याबरोबर संघटनेत काम करणारे आहेत आणि ही जी जागा आहे अंबालिका शुगरवरची बारडगाव सुद्रिक इथली, ही जागा माझ्या आजोबांची असल्यामुळे मी आजोबा वयस्कर आहेत आणि ह्या जागेवरती अतिक्रमण झालेलं आहे. तरी ग्रामविकास अधिकारी कर्जत यांना माझी विनंती आहे की आणि बारडगाव सुद्रिकचे ग्रामसेवक आणि गट विकास अधिकारी कर्जत यांना माझी विनंती की हे जे अतिक्रमण आहे ती तुमच्या म्हणजे तुमच्या अथॉरिटीमध्ये असून ती.